नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील वन हनुमान मंदिर, मांडवा रोड, काळवटी येथे भव्य असे व्यायामशाळा सुरू करण्यात आली असून या वन हनुमान व्यायामशाळेचे भव्य उद्घाटन केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांचा सत्कारही सर्व आद्यकवी मुकुंदराज स्वामी क्रीडा मंडळ व व्यायामशाळा संचालक मंडळ यांनी केला आहे. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी चंद्रकांत लोंढाळ, सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा, माजी नगराध्यक्ष महादू मस्के, ॲडव्होकेट शोभा लोमटे, माजी उपनगराध्यक्ष सारंग पुजारी, सामाजिक कार्यकर्ते संजय गंभीरे, काळवटीचे सरपंच भाऊसाहेब राठोड, युवा नेते अजित सांगळे, ग्रामसेवक लाखे, माजी जिल्हा परिषद सदस्य पंडित जोगदंड, मांडव्याचे सरपंच गणेश रुद्राक्ष, रोटरीचे अध्यक्ष स्वप्नील परदेशी आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पैलवान सुखदेव देवकते यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
शाळेच्या उद्घाटन लोकपूर्ण सोहळ्याच्या निमित्तानं मी आमच्या रनिंग आमदारला अशी विनंती करणार आहे की आम्हाला 50 बाय 60चा हॉलची आवश्यकता आहे. आमदार साहेब, सध्याच्या जी महाराष्ट्रामध्ये कुस्त्या मॅटवर चालतात, मातीमध्ये चालतात, ती मॅटची आम्हाला आवश्यकता आहे. तुम्ही एवढी मॅटची सोय जर करून दिली तर आमची टीम येणाऱ्या काळात तुमच्या पाठीमागं 2024चा आमदार पद सध्या तुम्हाला पदरात पाडून देण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीर राहणार आहेत. नुसतं राहणार आहेत नाही, पहिलंच माझं आणि काकाजीचं नातं आहे. मी त्यांच्याकडे 15 वर्ष काम केलं आणि येणाऱ्या काळात सध्या 216 गावामध्ये, दोन तालुक्याचे 216 गाव आहेत, 416 गाव आहेत, तेवढ्या गावागावात प्रत्येक जाऊन की या दबंग आमदारला पुन्हा एकदा विराजमान आणखीन विधानसभेत केलं पाहिजे.
अंबाजोगाई शहर व ग्रामीण भागातील मल्लांना या व्यायामशाळेमुळे कुस्त्यांचे प्रकार शिकण्यासाठी मोठी संधी उपलब्ध करून देण्यात आली असून अतिशय चांगल्या दर्जाची ही व्यायामशाळा उभा करून नवीन पैलवानांना चांगली संधी मिळवून दिली असल्याचे सांगत आमदार नमिता मुंदडा यांनी अभिनंदन केले आहे.
आपण जे व्यायामशाळा आहे त्याच्या उद्घाटनासाठी इकडे सगळेजण जमलो आहोत.
मला आनंद आहे बघून की सगळ्यांमध्ये ही एवढी एक्साइटमेंट आहे आणि सगळ्यांमध्ये एवढा इंटरेस्ट आहे स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणे, आपल्या स्वतःची काळजी घेणे. कारण आजकाल आता ह्याच्या आधीच सारंगभाई आणि मी बोलत होतो की सारंगभाई मला सांगत होते की it is किती शॉकिंग आहे की फक्त 2% लोकंसुद्धा आपल्या स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही, स्वतःच्या व्यायाम करत नाही, ज्याच्यामुळे खूप सारे नंतर पुढे झाल्यावर प्रॉब्लेम सुरू होतात. पहिल्याचा काळ कसा होता, आपले जे एल्डर्स होते ते सारखं व्यायाम करायचे, म्हणून आता पहिल्याच्या काळामध्ये अजून लोक 100पर्यंत जगत आहेत, खूप लोकांनी बघितलेलं आहे.
यावेळी या परिसरात व्यायाम करून विविध ठिकाणी भरती झालेल्या युवकांचा सत्कार करण्यात आला. यात राहुल हंगरगे, भारतीय थलसेना, रवी जाधव, अग्निशामक दल मुंबई, जय काळे, भारतीय थलसेना, अजय गाडेकर, इंडियन आर्मी, अविनाश साबळे यांच्यासह आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट शोभा लोमटे यांनीही शुभेच्छा दिल्या.
कुस्तीचा जो हॉलचं हे ओपनिंग आहे, हे खरंच म्हणजे ह्या मी पण आजच सुरुवातीला पाहते हनुमानाचं मंदिर हा इकडला भाग आले, मी 17 नंबरपर्यंत आले, पण इथून पुढे मला कधी येण्याचा भाग आला नाही. कारण पण इकडे कुस्तीचा हा याच्यासाठी जो हॉल केलेला आहे ते खरंच म्हणजे खूप अगदी परिसर स्वच्छ आणि चांगला आहे, वातावरण पोषक आहे. इथे फक्त एकच की कारण आमच्या लोंढा बंधूच्या माध्यमातून त्यांची जी टीम आहे कुस्तीसाठी ती आमलेश्वरला सतत कुस्त्यांचं स्पर्धा असायच्या, बाहेर आसरडोला पण यांच्या माध्यमातून असायच्या. अगदी खूप म्हणजे कुस्तीचा खूप एकदम आवडीचा विषय पुरुष मंडळीचा खूपच चांगला आहे. पण मी कुस्तीच्या तालीम हे फक्त कोल्हापूरलाच पाहिलेले आहेत.
कोल्हापूर नंतर अंबाजोगाई तालुक्यात प्रथमच ही पैलवानांसाठी तालीम तयार करण्यात आली असून आता युवक वर्गालाही याचा मोठा लाभ होणार असून यावेळी आमदार नमिता मुंदडा यांचा युवकांनीही स्वागत सत्कार तसेच ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांचाही सत्कार केला. यावेळी संजय गंभीरे यांनी सर्वांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
मंडळ अतिशय ताई निस्वार्थीपणे या ठिकाणी काम करतंय. आपल्या अंबाजोगाईचं नाव टिकवण्याचं काम यांच्या माध्यमातून होतंय. कारण कुस्तीच्या स्पर्धा हे गेली 30-40 दादा 40 वर्षापासून म्हणले मला 40 वर्ष झालं या अंबाजोगाईच्या मुकुंदराची यात्रा जी आहे ती आपल्या शहराची एक शान आहे ताई, आणि ती शान कायम राहिली पाहिजे. त्यांना निधीची खूप अडचण त्या ठिकाणी होताना आपल्याला यावेळेस दिसली. प्रशांत भैया बोलले मला, काकाजीच्या माध्यमातून आपण नगरपालिकेतून त्यांना 1 लाखाची मदत त्या ठिकाणी केली. आणि भविष्य काळात हे आता एवढे सिनियर माणसं आहेत, फक्त प्रशांत भैया त्यांच्या थोडे यंग दिसतात मला, आणि जायचं वर्गणी मागायची पहिल्यासारखं काही लोक वर्गणी पण देत नाहीत, पण आपल्या शहराचं नाव यांच्यामुळे टिकलंय, त्यांचा सन्मान आपण राखला पाहिजे.
यावेळी उद्घाटन प्रसंगी पैलवान सुखदेव देवकते व पैलवान बिभीषण गडदे यांच्यात कुस्तीही लावण्यात आली.
जत्रा व विविध ठिकाणी कुस्त्यांच्या स्पर्धा घेतल्या जातात, परंतु चांगले प्रशिक्षण मिळण्यासाठी अशा व्यायामशाळेची गरज असताना येथील युवा नेते प्रशांत अदनक यांनी पुढाकार घेऊन सर्वांच्या सहकार्याने एक चांगले पाऊल उचलल्याचे सांगत ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनीही सर्वांचे अभिनंदन केले आहे. या परिसरात युवकांनी इतरत्र जाण्याची गरज नसून आता चांगले मल्ल या वन हनुमान व्यायामशाळेतून तयार होतील असे सांगत काळवटीचे सरपंच भाऊसाहेब राठोड यांनीही शुभेच्छा दिल्या.
मित्र हो, मी माझं भाग्य समजतो की असल्या माळरानावर प्रशांत अदनक भैया या इथेच बाजूला त्यांनी जमीन घेतली 2-3 एकर आणि त्यांचा सहवास या भागात वाढला आणि सहवास वाढल्याच्या नंतर इथं एक शिला, मोठी शिला होती आणि त्याला अदनक भैयानं एक बजरंगबलीचं रूप या मंदिराची स्थापना केली आणि मंदिराची स्थापना करता वेळेस त्यांनी मला वेळोवेळी, ह्याच्या आधी बी माझी ग्रामपंचायत फक्त 5 वर्षे गेलेली होती, 1992पासून ग्रामपंचायत आमच्या ताब्यात होती, की भाऊसाहेब इथं एक व्यायामशाळा जेणेकरून की ह्या भागामध्ये जे गोरगरीब मुलं आहेत, अंबाजोगाई जवळ आहे, जेणेकरून इथं अशी व्यायामशाळा करायचं त्यांचं मानस माझ्यापाशी एक वेळेस बोलून दाखविला की जे मुलं आज कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या भागामध्ये जाऊन तालीम लावतात, मग आमच्या भागामध्ये ही जोगाईवाडी मतदारसंघामध्ये आमचं ही भाग येते, मग येरडा असेल, कुरणवाडी असेल, पठाण मांडवा असेल, काळवटी असेल, प्लस अंबाजोगाईमध्ये शिक्षण घेणारी मुलं असतील, ह्या मुलाच्या आरोग्यासाठी किंवा त्यांना पोलीस भरती असेल, मिलिटरीमध्ये रनिंगसाठी ह्या भाग एक नंबर आहे.
विशेष म्हणजे या परिसरात रोटरी क्लबच्या वतीने ऑक्सिजन पार्क 100 वडांचे झाडे लावून तयार करण्यात आले असून अतिशय चांगले झाडांची जोपासना या ठिकाणी केली जात आहे. तसेच मांडव्याचे सरपंच गणेश रुद्राक्ष यांनीही व्यायामशाळेच्या उद्घाटन प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
खरंच आम्हाला आनंद होतो की आमच्या भागामध्ये अशी आदर व्यायामशाळा, अद्ययावत व्यायामशाळा उभा करून दिली, याबद्दल मी प्रथमतः आमदार नमिताताईंचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी खरंच या बघायला गेलं तर ताई, या ठिकाणी खूप म्हणजे पूर्ण दगड डोंगर होते. या भागामध्ये आज खरंच नंदनवन फुललं आहे असं मला वाटतं. आणि हा भाग हा निसर्गरम्य भाग आहे. या ठिकाणी सकाळी ज्यावेळेस सगळे आंबेजोगाई परिसरातून असतील, काळोटी परिसरातले असतील, बऱ्याच भागातून या ठिकाणी सगळे युवक या ठिकाणी व्यायामसाठी येतात आणि त्या व्यायामसाठी येत असताना त्यांना बऱ्याच अडचणी होत्या. प्रशांत भैया अदनाक असतील, यांची सर्व टीम असेल, यांनी या ठिकाणी खूप गेल्या 10 वर्षापासून मी पाहतोय या ठिकाणी जात असताना किंवा त्यांनी खूप मेहनत घेतली. या ठिकाणी सुरुवातीला काही नव्हतं. या ठिकाणी हनुमानाची छोटीशी एक मूर्ती स्थापन करून या ठिकाणी एक वन हनुमान मंदिर म्हणून सुरुवात केली आणि त्याचा आज खूप मोठ्या प्रमाणात अद्ययावत अशी व्यायामशाळासुद्धा या ठिकाणी स्थापन झाली. मला आनंद वाटतो की प्रशांत भैया अदनाक आणि त्यांची सगळी जी टीम आहे त्यांनी खूप मेहनत घेतली.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन शैलेश स्वामी यांनी तर आभार प्रशांत अदनक यांनी मानले. यावेळी युवक पैलवान, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुखदेव देवकते, ॲडव्होकेट अविनाश भोसले, हंसराज हजारे, धर्मराज सोळंके, नितीन चौधरी, देवीदास राठोड, प्रदीप एसके, बळीराम राख, गणपत मुंडे, मेजर बालासाहेब सेप, रंगनाथ पानखडे, वसंत साळवे, अक्षय भूमकर, धनंजय भोसले यांचे सहकार्य लाभले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.